भारतातील अनेक पुरातन मंदिराचं गूढ पुरतं उलगडलेलं नाही. अनेक मंदिरांमध्ये तळघरं असून त्यात दुर्मिळ ग्रंथ, मूर्ती, खजिना आहे. केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराची बातमी तुम्हाला आठवत असेलच. आता पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात तळघर सापडलं आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात जाऊन पाहणी केल्यानंतर तिथं काही प्राचीन दगडी मूर्ती आणि नाणी आढळली आहेत. त्यामुळं आज हा एक मोठा चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय बनला आहे.
पंढरपूर म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं तीर्थक्षेत्र. पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक आणि वारकरी पंढरपूरला येतात. पंढरपूरच्या या प्राचीन मंदिरात गुरुवारी रात्री तळघराच्या स्वरूपात एक खोली सापडली आहे. याबद्दल पुरातत्व खात्याला कळवण्यात आलंय. त्यानंतर आज तातडीनं पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी या खोल्यांमध्ये जाऊन पाहणी केली. या खोलीमध्ये काही दगडी मूर्ती, नाणी आणि बांगड्यांचे तुकडे आढळलेत. अजूनही त्या तळघरात माती असून माती बाहेर काढून त्या मूर्तीही बाहेर आणल्या जातील आणि त्याबद्दल सखोल संशोधन होईल, अशी माहिती पुरातत्व खात्याचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी दिली आहे.
की काल रात्री काम करताना एक खोली सदृश्य वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. सोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहे आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे दहा पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.